सुरुवातीलाच बातमी आहे Pravin Tarde यांच्या वक्तव्याची. सध्या धर्मवीर दोन या सिनेमावरून जोरदार चर्चा सुरू आहे. यावेळेस Pravin Tarde यांनी आधी चित्रपट पाहा मग बोला असं म्हटलेलं आहे. Sushma Andhare यांना सुनावलेलं आहे. Sushma Andhare यांनी धर्मवीर दोन बाबत काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. यावर Pravin Tarde यांनी Sushma Andhare यांना सुनावलंय. तर या सिनेमाबाबत Sushma Andhare काय म्हणाल्यात पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिवसेनेत प्रवेश हा गद्दारी झाल्यानंतर म्हणजे अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीसला झाला, पण मतांसाठी निवडणुकीसाठी थुकरट युक्ती तरडेंनी दाखवली आहे. एकनाथ शिंदे सांगतायत गद्दारीचा एक कारण Sushma Andhare शिवसेनेत आल्या हे आहे असं Sushma Andhare यांनी म्हटलंय. तर Pravin Tarde जी कलेशी बेईमानी म्हणतात ती हीच का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर Sushma Andhare यांनी हा प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यावर त्यावर प्रवीण तरडेंनी काय म्हटलेलं आहे, कशा प्रकारे सुनावलेलं आहे पाहूयात.
तुम्ही सिनेमा पाहिल्यावर तुम्हाला कळेल, कोणाचंही कुठेही नाव घेतलेलं नाही. कुणावर नाव घेऊन टीका करावी आम्ही एवढे मोठे नाहीत. सुषमाताईंचं मलाही कोणीतरी म्हटलं की सुषमाताईंनी असं काहीतरी हे केलं, तर मी सुषमाताईंना सांगू इच्छितो, ताई मी असं कुठेही तुमचं नाव घेतलेलं नाहीये, तुम्ही ते पहा. आणि त्याच्यात त्या सीनच्या पहिल्या भागात जो उल्लेख आहे त्याच्यामध्ये ते स्पष्ट केलेलं आहे काय आहे ते, त्यामुळे अजिबात गैरसमज नको.